चाकण-शिक्रापूर महामार्गाची खड्ड्यांमुळे चाळण झाली आहे. महामार्गावर शिक्रापूरच्या मुख्य चौकामध्ये रस्त्याची अवस्था ही अत्यंत दयनीय झाली आहे. मोठमोठ्या खड्ड्यांमध्ये वाहनं अडकून अपघातांचं प्रमाण देखील वाढलेलं आहे. खड्ड्यांमुळे महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी निर्माण होतीये. काय नेमकी ही सगळी परिस्थिती आहे, या ठिकाणाहून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
पुणे जिल्ह्याच्या शिक्रापूर येथील वाहतूक कोंडी नित्याचीच बाब झाली असून चाकण-शिक्रापूर महामार्गावरील पडलेले खड्डे खरं तर नागरिकांचा जीवघेणा ठरत आहे. आपण या ठिकाणी जर पाहिलं तर या महामार्गावरती प्रचंड असे मोठमोठाले खड्डे पडलेले आहेत. 2 ते 3 फूट खोल खड्डे पडल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अपघात होत आहे. तर अक्षरशः या ठिकाणी अनेक दुचाकीस्वार या खड्ड्यामध्ये पडून जखमी सुद्धा झालेले आहेत. आपण या ठिकाणी जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे आणि या वाहतूक कोंडीमुळे सर्वसामान्य प्रवाशांसोबत स्थानिक नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. मोठ्या प्रमाणात या खड्ड्यामध्ये सध्या पाणी साठलेलं आहे आणि त्या पाण्यामुळे कुठेतरी दुचाकी स्वार असेल किंवा फोर व्हीलर चालक असेल यांना कुठेतरी त्या खड्ड्यांचा अंदाज येत नाही आणि त्यामध्ये गाडी आदळली जाते, त्यामुळे अपघात सुद्धा होत आहे. आणि जर पाहिलं तर आता या ठिकाणी महामार्गावर आपण ही बातमी करत असताना या ठिकाणी एक फोर व्हीलर या ठिकाणी खड्ड्यामध्ये गुंतलेले आहेत. किती वाईट अवस्था या रस्त्याची आहे यावरून तुम्ही अंदाज लावू शकता. या फोर व्हीलर मधील प्रवासी आता खाली उतरत आहे आणि कुठेतरी या खड्ड्यामध्ये फोर व्हीलरची गाडी असेल ती अडकलेली आहे. अक्षरशः नागरिकांच्या जीवाशी खेळ सुरू असलेला प्रकार पाहायला मिळत आहे. Chakan औद्योगिक वसाहत असेल, रांजणगाव औद्योगिक वसाहत असेल, या वसाहतींची वाहतूक कोंडी या वाहतूक या मार्गावर नव्हता असते. आता या ठिकाणी गाडी या ठिकाणी खड्ड्यामध्ये गुंतल्यामुळे कुठेतरी वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली आहे. अक्षरशः नागरिकांच्या जीवाशी खेळ सुरू आहे. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते अशी म्हणण्याची वेळ आलेली आहे. हेमंत चापुडे, झी मीडिया, शिक्रापूर, पुणे.